येत्या 24 तारखेला काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची सोलापुरात जाहीर सभा होणार असून पक्षाच्या वतीने जय्यत तयारी सुरू आहे.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून ठिकठिकाणी इंडिया आघाडीच्या स्टार प्रचारकांच्या तोफा धडाडू लागल्या आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी हे देखील जाहीर सभा घेऊन आघाडीच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन करीत आहेत. दरम्यान सोलापूर येथे देखील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ 24 एप्रिल रोजी राहुल गांधी यांची जाहीर सभा पार पडणार आहे. सोलापूर शहरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड येथे दुपारी 3 वाजता ही सभा पार पडणार असल्याची माहिती निवडणूक प्रमुख प्रकाश एलगुलवार यांनी दिली आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते यांची लढत चुरशीची आहे. सध्या प्रणिती शिंदे या गावभेट दौरे करून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा वेग वाढला असून मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे.